नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट असून मुलाखतीसाठीची निवड यादी पवित्र पोर्टलला प्रसिद्ध झालेली आहे आणि तुमच्या लॉग इनला जाऊन तुम्हाला किती संस्था मुलाखतीसाठी आलेल्या आहेत हे पाहता येणार आहे. मुलाखतीसाठी एकूण 30 गुणांची तरतूद करण्यात आलेली आहे. पहा, तुमची निवड मुलाखतीसाठी झाली असेल तर 30 गुणांची तुमची मुलाखत चाचणी घेतली जाईल, मुलाखत घेतली जाईल, डेमो तुम्हाला घ्यावा लागेल. त्यासाठीची SOP या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि या SOP आधारित ही 30 गुणांची मुलाखत या ठिकाणी होणार आहे. एकूण जागा 4879 रिक्त जागा होत्या, त्यापैकी 1096 व्यवस्थापन म्हणजे या संस्था होत्या आणि या सर्व संस्थांच्या या जागा आहेत. या जागांवरती तुमची मुलाखतीसाठी शिफारस करण्यात आली आहे. आता एकूण 11 शैक्षणिक संस्था अशा होत्या की त्यांनी काही कारणामुळे या ठिकाणी ज्या काही जागा वगैरे आहेत तर त्याच्यावरती निवड करण्यात आलेली नाही. एकूण 43 पदांसाठी या ठिकाणी ही निवड करण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे या जागा यामधून कमी करण्यात आलेल्या आहेत आणि याची माहिती पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे की कोणकोणत्या संस्था आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही या संस्थेपैकी पसंतीक्रम दिलेले असतील तर या संस्थांचे पसंतीक्रम तुमच्या त्या मुलाखतीमध्ये येणार नाहीत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. पण निवड यादी तुम्हाला पाहायची असेल तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करावं लागेल. तुमचा log in ID, password, captcha code टाका, लॉग इन करा. त्याच्यानंतर जर तुमचं ऑलरेडी लॉग इन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक कॅप्चा कोड टाकावा लागेल. नंतर तुमच्या मोबाईलला OTP पाठवला जाईल. मोबाईलला OTP पाठवल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे तुमचं लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवा, ॲप्लिकेशन फॉर्मच्या खाली ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस यावरती तुम्ही क्लिक केलं, याच्यावरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला विथ इंटरव्ह्यू हा ऑप्शन चूज करायचा आहे. विथ इंटरव्ह्यू ऑप्शन आपण चूज केला की या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट राऊंड यामध्ये रेग्युलर राऊंड येणार आहे. त्यानंतर सिलेक्ट राऊंड यामध्ये फेज 1 रेग्युलर राऊंड असणार आहे हा आणि त्याच्यानंतर आपण सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव वगैरे येणार आहे. नंतर आपण व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे. जर या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन झालं असेल, शिफारस झाली असेल तर या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी किती संस्था आलेल्या आहेत त्यांची लिस्ट या ठिकाणी दिसेल. आणि जर या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन झालं नसेल त्या ठिकाणी you are not recommended as per merit अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. याचा अर्थ मुलाखतीसाठी तुमची पण निवड झालेली नाही. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना मार्क्स असून सुद्धा त्यांची निवड झालेली नसेल तर याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी समजा तुम्ही 6वी ते 8वीला तुम्हाला कितीही मार्क असले, 110 असतील, 112 असतील, म्हणजे 112 मार्क असणाऱ्या OBC कॅन्डिडेटचं निवड ही मुलाखतीसाठी पास झालेली नाही. याचं कारण म्हणजे लक्षात ठेवा, जागा या आपण म्हणू की संस्थेच्या जागा कमी होत्या, म्हणजे तुमची कोणतीही असो, तुम्ही TET pass असा, CTET pass असा, या ठिकाणी जर जागा कमी असतील तर या ठिकाणी या गोष्टी होणार आहे. त्याच्यामुळे जरी तुम्हाला मार्क जास्त असतील तरीही या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन पास झालेलं नाही. याचं कारण म्हणजे जागा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्थेचा कॉमन रोस्टर, कारण त्याच्यामध्ये जागा कुठल्या विषयाला किती आहेत, विषयाला जागा असेल तर ते नेमके कोणत्या कास्टला आहे हे या ठिकाणी माहिती नव्हतं. परंतु ओपनची जागा एखाद्या ठिकाणी असेल तरीही प्रेफरन्स आहे तो सर्वांना येतो आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा हे जे मेरिट आहे ते अशा प्रकारे जास्त लागलेलं आहे. आणि हे या ठिकाणी गृहीत असतं, या ठिकाणी मुलाखतीसाठी जे मेरिट आहे जास्तच लागतं. याचं कारण म्हणजे पहा की या ठिकाणी आपण म्हणूया की TET आणि CTET pass असणारे समजा किंवा D.Ed धारक असतील, B.Ed धारक असतील, पहिली ते आठवीचं जे मेरिट असतं, जिल्हा परिषद असतील किंवा इतर कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याच्यामध्ये जागा जास्त असतात आणि त्याच्यामुळे त्याचं मेरिट कमी येतं. आणि त्याच्यानंतर मुलाखतीमध्ये जागा कमी असतात आणि त्याच्यामुळे जे मेरिट आहे ते जास्त लागतं. याच्यामध्ये 9वी ते 12वीसाठी ज्यांचं B.Ed असतं, जे TET CTET pass नसतात त्यांना मार्कसुद्धा जास्त असतात आणि त्यांचं पहिली ते आठवीला कुठे सिलेक्शन होत नाही आणि त्याच्यामुळे हे मुलाखतीसाठी ते राहतात जास्त मार्कावाले आणि त्याच्यामुळं हे मेरिट जास्त लागतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा हे गृहीत असतं, याच्यामध्ये या ठिकाणी कुठलाही वेगळा प्रकार नाही, याच्यामध्ये हे जे मेरिट आहे ते जास्तच लागणार होतं आणि हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं होतं की मेरिट हे जास्त लागेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही मुलाखतीची निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. तुमच्या लॉग इनला त्या ठिकाणी ज्या काही संस्था तुम्हाला आलेल्या आहेत त्या संस्थेची लिस्ट तुम्ही बघू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या संस्था कॉन्टॅक्ट करतील आणि नंतर त्यांचं जे काही मुलाखतीचं शेड्यूल आहे ते तुम्हाला समजेल, त्याप्रमाणे तुम्हाला मुलाखतीला जायचं आहे. तर मुलाखतीसाठी निवड झालेल्या सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि मुलाखतीसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.